अनेक जण देवदर्शन करून नवीन वर्षाची सुरुवात करतात. त्यामुळे आज करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात भाविकांची प्रचंड गर्दी होती. स्थानिक नागरिकांसह सुमारे पासष्ट हजारपेक्षा अधिक पर्यटक आणि भाविकांनी आज अंबाबाईचं दर्शन घेतलं. तर दोन हजार चोवीस या वर्षात सव्वा कोटी भाविकांनी अंबाबाई देवीचं दर्शन घेतलंय. त्यातून देवस्थान समितीच्या दानपेट्यांमध्ये बारा कोटी शहात्तर लाख रुपयांचं दान गोळा झालंय. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या श्री अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी दिवसेंदिवस वाढतीये. आज नववर्षाच्या पहिल्याच दिवशी अंबाबाईच्या दर्शनासाठी पहाटे चार वाजल्यापासूनच भाविकांची गर्दी झाली होती. नव्या वर्षाची सुरुवात देवदर्शनानं करायची अशी अनेकांची पद्धत आहे. त्याचा प्रत्यय आज Kolhapur आत दिसून आलाय. आज दिवसभर मंदिराच्या चारही प्रवेशद्वारातून नागरिकांची रीघ लागली होती. सरलष्कर पार्क समोरील दर्शन रांग दिवसभर कायम होती. आज एका दिवसात पासष्ट हजारापेक्षा अधिक भाविकांनी देवी दर्शन घेतल्याची नोंद झाली आहे. मंदिर परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या साहाय्यानं राहुल जगताप, अभिजित पाटील यांच्यासह कर्मचारी या गर्दीवर लक्ष ठेवून होते. तर गर्दीत हरवलेली लहान मुलं आणि वृद्ध व्यक्तींच्या बाबतीत ध्वनिक्षेपकावरून वारंवार सूचना दिल्या जात होत्या. दोन हजार चोवीस या एका वर्षात सव्वा कोटीपेक्षा अधिक भाविकांनी अंबाबाई देवीचं दर्शन घेतलं असून या भाविकांनी देवस्थान समितीच्या दानपेट्यांमध्ये बारा कोटी शहात्तर लाख पाचशे अडतीस रुपयांचं दान दिलंय. येणाऱ्या भाविकांना देवी दर्शन होण्यासाठी आणि चांगल्या सुविधा मिळण्यासाठी सचिव शिवराज नाईकवाडे, व्यवस्थापक महादेव दिंडे यांच्यासह कर्मचारी प्रयत्नशील आहेत. दरम्यान नववर्षाच्या पहिल्याच दिवशी आज श्री अंबाबाई देवीची सालंकृत खडी रूपात आकर्षक पूजा बांधण्यात आली होती. याचबरोबर गर्भकुटी आणि गाभारा परिसरात पाना फुलांची आकर्षक सजावटही करण्यात आल्यानं सर्वत्र प्रसन्न वातावरण निर्माण झालं होतं. श्री क्षेत्र अक्कलकोट इथल्या वटवृक्ष मंदिरातही आज तुफान गर्दी होती. गेल्या काही वर्षात एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी रोजी श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी राज्यातील हजारो भाविक अक्कलकोटला भेट देतात. यंदाही त्याचा प्रत्यय आला. Kolhapur सह विविध ठिकाणच्या भजनी मंडळांनी मंगळवारी भजन संध्या करून स्वामींची सेवा केली. त्यामध्ये सुनील देशमाने प्रस्तुत श्री साई समर्थ भजनी मंडळ, गंगावेशीतील उत्तम निगवेकर यांच्या ओम स्वामी चैतन्य भजनी मंडळ, मगरमठीतील श्री स्वामी समर्थ भजनी मंडळ यांचा समावेश होता. Kolhapur आतील अनेक स्वामी भक्तांनी अक्कलकोटमध्ये हजेरी लावून नवीन वर्षाचं स्वागत केलं.